हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आठवतंय मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला योग्य ठिकाणी योग्य वेळेत योग्य डिसिजन हा घेताच आला पाहिजे आणि जर तो आपण घेतला नाही तर पुढे जाऊन आपल्याकडे पश्चातापाशिवाय दुसरं काही एक राहत नाही. आणि हे मोस्ट ऑफ the आपल्या मुलांच्या बाबतीत फार घडतं. ॲक्च्युली पर प्रत्येक पॅरेंट्सला आपल्या मुलांची फार काळजी असते की भविष्यामध्ये ते कसे असतील, कसे राहतील, कसे वागतील. आणि ॲक्च्युली आजकालच्या पॅरेंट्सला कसे वागतील यापेक्षा ते किती पैसा कमवतील, कोणत्या स्टँडर्डने राहतील, त्यांचा बिझनेस कसा असेल, त्यांना कशी नोकरी मिळेल, या गोष्टींची फार काळजी लागलेली असते. भले ते आज hundred out of hundred marks आणत असतील परीक्षेमध्ये, पण तुम्ही मला सांगा आज ह्या शैक्षणिक परीक्षेमध्ये ते hundred out of hundred marks आणतायत, पण पुढे जाऊन त्यांना भविष्याची म्हणजे जीवनाची परीक्षा द्यावी लागेल, त्यामध्ये सुद्धा त्यांनी hundred out of hundred marks आणले पाहिजे की नाही, बरोबर आहे की नाही? आणि त्यासाठी आपल्याला त्यांना तेवढं प्रिपेअर करावं लागेल, तेवढं मेंटेन करावं लागेल, हो की नाही? त्यासाठी आपले जे हिंदू धर्मशास्त्रामध्ये पूर्वी पूर्वी जे ऋषीमुनी होते त्यांनी काही नियमावली दिलेली आहे. त्या नियमांनुसार जर आपण आपल्या मुलांना ट्रीट केलं तर आपले मुलं नक्कीच जीवना आयुष्याच्या जीवनाच्या परीक्षेमध्ये नक्कीच पास होतील आणि खूप चांगला माणूस म्हणून या जीवनामध्ये, या जगामध्ये जगतील. ते कसं? आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे की आपलं बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हापासून ते वयाच्या पाच वर्षापर्यंत आपण त्याला खूप भरभरून प्रेम दिलं पाहिजे. ओके. त्यानंतर पाच ते पंधरा वर्षापर्यंत आपण त्याला कठोर अनुशासनामध्ये ठेवलं पाहिजे. म्हणजे पूर्वी जे राजे महाराजांचे मुलंसुद्धा होते ना, ते वयाचे पाच वर्ष झाल्यानंतर आश्रमामध्ये जायचे शिकायला, कारण तिथे कठोर अनुशासन असायचं आणि त्या अनुशासनामध्ये ते ट्रेन होत होते. आजकाल आपण आपल्या मुलांना इतकं लाडकं करून ठेवलं आहे ना, आणि ते लाडच कुठेतरी मुलांचं भविष्य उद्ध्वस्त करत आहेत. ह्या गोष्टीचा आपण काळजीपूर्वक विचार केला पाहिजे. म्हणून आपल्या मुलांना एक कठोर अनुशासन लावलं पाहिजे. मुलांना नाही कळतो काय चांगलं काय वाईट, पण आईवडिलांना कळतं ना. पण त्यासाठी आईवडिलांचे विचारसुद्धा तेवढे चांगले असावेत, त्यांनासुद्धा कळलं पाहिजे काय चांगलं आणि काय वाईट. ओके. त्यानंतर पंधरा ते पंचवीस वर्षापर्यंत मुलांना आपण कठोर अनुशासनामध्ये नाही ठेवू शकत, पण एक नियमावली लावली पाहिजे, नियम ठेवले पाहिजे. मुलांच्या वागण्याला, जगण्याला, बोलण्याला, प्रत्येक गोष्टीला नियम असले पाहिजे. म्हणजे एक छोटंसं उदाहरण देते. आपल्या मुलांना मित्रांसोबत पार्टी करायला जायचं आहे, जाऊ द्या, काही हरकत नाही आहे, जा, पण संध्याकाळी सात वाजेपर्यंत तू मला माझ्या घरात पाहिजे, ठीक आहे. हे असलं एक नियम आपल्या मुलांना नियम लावला पाहिजे की तू ह्या ह्या टायमिंगपर्यंत असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. त्या नियमांनुसार मुलं वागली पाहिजे. ओके. त्यानंतर पंचवीस आफ्टर पंचवीस वर्षानंतर मुलगा असो किंवा मुलगी असो, ते आपले फ्रेंड्स झाले पाहिजे. हे कोणी लिहून ठेवलेलं आहे? हे आपल्या ऋषीमुनींनी लिहून ठेवलेलं आहे आणि ते पूर्व पूर्वीपासून प्रथा चालत आलेली. पण आजकाल स्टँडर्ड असा इतका बदलत चाललेला आहे ना आणि फॉरेन संस्कृती इतकी वाढत चालली आहे ना की त्याच्याने आपण आपल्या मुलांना इतकं लाडकं करून ठेवलं आहे ना आणि मुलांना त्या लाडामध्ये इतकं कोमेजून क टाकलं आहे ना की मुलं भविष्यामध्ये त्यांना जे स्ट्रगल करावं लागतं आहे ना किंवा जे काही अडचणी येत आहेत ना, त्या अडचणींना, त्या दुःखांना ते फेस करायला रेडीच नाही आहे हो.
ते एवढे स्ट्रॉंगच नाही, मेंटली स्ट्रॉंगच नाही बनलेले. आणि कसं असतं माहिती आहे का, आईवडिलांचे जसे संस्कार मुलांना जातील ना तसे मुलं घडत असतात. आईवडिलांचे संस्कार मुलांमध्ये फार दिसत असतात. आणि याचं जर लाईव्ह उदाहरण तुम्हाला बघायचं असेल ना तर मुकेश अंबानी आणि नीता अंबानींच्या मुलांकडे बघा. यासाठी तुम्ही अनंत अंबानींची एक इंटरव्ह्यू आहे, ए बी पी माझाने अनंत अंबानींची इंटरव्ह्यू घेतली आहे. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी त्यांच्या आईवडिलांचं इतकं भरभरून कौतुक केलं आणि त्यांच्या संस्कारांची इतकी म्हणजे त्यामध्ये पारख दिसते ना की यस, खरंच त्यांनी त्यांच्या मुलांना खूप छान घडवलं आहे. <clears throat> एवढा श्रीमंत, एवढे श्रीमंत असून, एवढा पैसा असून त्यांनी त्यांच्या मुलांना फक्त नुसतं शैक्षणिक नॉलेज न देता आध्यात्मिक गोष्टींकडे सुद्धा वळवलेलं आहे. यातनंच मुलांचे संस्कार दिसतात आणि यातनंच आईवडिलांनी मुलांना कसं घडवलं ना हे दिसत असतं. त्यामुळे मुलांना घडवण्यासाठी आपले सं सुद्धा संस्कार तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यासाठी मी कायम तुम्हाला सांगत असते, चांगलं ऐका, चांगलं वाचा, चांगलं बघा, चांगलं बोला. परिणामी तुमचे विचार चांगले होतील, परिणामी तुमचं जीवन चांगलं होईल आणि तेच चांगले जीवनाचे संस्कार तुम्ही तुमच्या मुलांना ट्रान्सफर करू शकतात. आणि जर आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले तर पुढची पिढीसुद्धा चांगली होऊ शकते. आणि जर ह्या गोष्टीची तुम्हाला खरंच काळजी असेल नक्की आपले मुलं भविष्यात चांगले घडावे. हे बघा, तुमचा मुलगा लाख रुपये कमवत असेल पण त्या मुलामध्ये जर चांगले संस्कार नसेल तर काय उपयोग त्या पैशांचा. हे बघा, भगवंताने आपल्याला ह्या पृथ्वी तलावर पाठवलेलं आहे ना, तर ह्या पृथ्वीत असं समजा की ही पृथ्वी तलाव जो आहे ना हे एक पिक्चर आहे, हा एक पिक्चर आहे. त्या पिक्चरमध्ये आपल्याला भगवंताने एक माणूस म्हणून पाठवलेलं आहे आणि ह्या माणसाला जगण्याचे म्हणजे तो प्रे रोल प्ले करण्याचे काही रूल्स नियम आहेत की म्हणजे ते सगळे गीतेमध्ये लिहून ठेवलेले आहेत. आणि त्या नियमानुसार जर आपण जगून गेलो परत भगवंताकडे तर भगवंताने आपल्याला म्हटलं पाहिजे की वेल डन बेटा, खूप छान तू तुझा रोल प्ले करून आला आहेस, तू खूप छान माणूस म्हणून जगून आला आहेस. आणि जर आपल्याला असं वाटत असेल ना भगवंताने आपलं असं भरभरून कौतुक करावं आणि तेच संस्कार आपण आपल्या मुलांनासुद्धा द्यावे, तर प्लीज चांगलं ऐका, चांगलं वाचा, चांगलं बघा, चांगलं बोला. परिणामी तुमचे विचार चांगले होतील, परिणामी तुमचं जीवन चांगलं होईल, परिणामी तुमचे संस्कार चांगले होतील, परिणामी तुमची पिढीसुद्धा चांगली होईल. Thank you so much.